नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आपण दररोज आंघोळ करतो, यामुळे शरीरातील घाण निघून जाते व आपल्याला फ्रेश वाटू लागते आणि आपला मूड देखील चांगला राहतो. याच कारणामुळे बहुतेक लोक सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदाच आंघोळ करतात. वास्तुशास्त्रात देखील आंघोळीच्या आरोग्याच्या फायद्यांव्यतिरिक्त अनेक फायदे सांगितलेले आहेत. याशिवाय जर आपण आंघोळीच्या पाण्यात काही गोष्टी मिसळल्या तर त्यामुळे पैशाची कमतरता, नकारात्मक ऊर्जा, तणाव, रोग व घरगुती त्रास इत्यादी अनेक समस्यांपासून आपल्याला आराम मिळतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया त्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या आंघोळीच्या पाण्यात मिसळल्याने व्यक्तीचे भाग्य उजळते. हळद. आंघोळीच्या पाण्यात हळद टाकल्याने होतात खूपच फायदे. वास्तुशास्त्रात देवगुरुला हळद अतिशय प्रिय आहे, त्यामुळे पाण्यात हळद टाकून आंघोळ केल्याने कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो. याचबरोबर भगवान विष्णूला देखील पिवळा रंग अतिशय प्रिय आहे, त्यामुळे भगवान विष्णूचा विशेष आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतो, ज्यामुळे घरात सुख शांती राहते. गुरुवारी पाण्यात हळद टाकून आंघोळ करावी, यामुळे जीवनात प्रगती होऊ लागते. मीठ. मिठाच्या पाण्याने आंघोळ करण्याचे फायदे. पाण्यात मीठ मिसळून आंघोळ केल्याने माणसाला वाईट नजरेपासून मुक्तता मिळते. याशिवाय आजूबाजूला जी काही नकारात्मक ऊर्जा असते त्याचा प्रभाव देखील आपल्यावर पडत नाही आणि धनाची देवी लक्ष्मी आणि कुबेर महाराज यांचा देखील आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे व्यक्तीला पैशाच्या कमतरतेचा सामना करावा लागत नाही. वेलची. आंघोळीच्या पाण्यात वेलची टाकल्याने अनेक फायदे होतात. आठवड्यातून 2 ते 3 वेळा आंघोळीच्या पाण्यात वेलची टाकल्यास जीवनातील खूप साऱ्या समस्या दूर होतात. हा उपाय केल्यावर काही दिवसातच तुमचा वाईट काळ संपून जाईल आणि तुमच्या आयुष्यात आनंद येईल. तसेच असे केल्याने तुमच्या हळूहळू सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण होण्यास देखील सुरुवात होईल. दूध. पाण्यात दूध मिसळून आंघोळ केल्याने होतात हे फायदे. आपण जेव्हा देवी देवतांची पूजा करतो त्या पूजेमध्ये दुधाला विशेष महत्त्व प्राप्त आहे. याशिवाय आंघोळीच्या पाण्यात दूध मिसळल्याने अनेक फायदे होतात. पाण्यात दूध मिसळून रोज आंघोळ केल्यास गंभीर आजारांचा धोका कमी होतो व व्यक्तीचे आयुष्य देखील वाढते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.